नमस्कार, झुंज मराठीच्या घ्या काळजी आरोग्याची या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी संदीप जाधव. आजचा आपला जो विषय आहे तो आहे मधुमेह म्हणजे डायबिटीज. पूर्वी लोक असं म्हणायचे की मधुमेह हा श्रीमंताला आजार होत आहे, परंतु श्रीमंत गरीब असं कुठलंही नाही, हा आजार कोणालाही होऊ शकतो. आणि मधुमेह म्हणजे काय आणि मधुमेह का होतो, यावर कशा पद्धतीने नियंत्रण ठेवलं पाहिजे, कशा पद्धतीने आहार घेतला पाहिजे, या सविस्तर आपण माहिती जाणून घेणार आहोत. कडा येथील गांधी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर अशोक गांधी हे मधुमेह तज्ज्ञ आहेत आणि पूर्वीपासून त्यांनी आतापर्यंत संपूर्ण जीवन त्यांनी डॉक्टरकी क्षेत्रामध्ये घातलेलं आहे. आपल्यासोबत आहेत ते. सर, झुंज मराठीमध्ये आपलं प्रथम स्वागत आहे. आपला परिचय सांगा.
मी doctor Ashok Pannalal Gandhi, M B B S, D C C P, म्हणजे मेडिसिनमध्ये डी सी डिप्लोमा, आणि इथे कड्यामध्ये मी अठ्ठेचाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करतो. त्यामुळे हा जो अलीकडे म्हणजे दहा पंधरा वर्षामध्ये मधुमेहाचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे, माझ्या लक्षात आलेलं आहे.
मधुमेह म्हणजे काय सर?
मधुमेह म्हणजे रक्तातल्या साखरेचं प्रमाण ठराविक पातळीपेक्षा जास्त वाढतं. उदाहरणार्थ सकाळी अनुशापोटी म्हणजे उपाशीपोटी रक्तचाचणी केली तर ते एकशे दहा मिलीग्रामपेक्षा कमी पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त असेल तर मधुमेह. तसंच जेवणानंतर नेहमीच्या जेवणानंतर दोन तासांनी रक्त तपासणी केली तर ते एकशे साठच्या खाली पाहिजे. एकशे साठच्या वर असेल तर मग त्याला आपण मधुमेह म्हणतो. म्हणजेच थोडक्यात रक्ता रक्तामध्ये शुगर साखर वाढली त्याला आपण मधुमेह म्हणतो.
सर, मधुमेह होण्याचे काय कारण आहे?
मधुमेहाचे प्रमुख कारण म्हणजे आहार आणि व्यायामाचा किंवा शारीरिक श्रमाचा अभाव, म्हणजे शारीरिक श्रम कमी असले आणि गोड खाण्यात जास्त आलं तर त्याने आजार, थोडे आहार जास्त किंवा गोड जास्त आणि व्यायाम कमी, श्रम कमी, त्याच्यामुळे हा होतो. तसेच या सध्याच्या धाकधकीच्या जीवनामध्ये जे आपण स्ट्रेस किंवा ताणतणाव म्हणतो ते एक त्याच्यामधलं कारण आहे. म्हणजे आहार, व्यायामाचा अभाव आणि ताणतणाव हे त्याचे प्रमुख कारण आहे.
सर, मधुमेह हा कायमचा बरा होऊ शकतो का?
नाही, तो कायमचा बरा नाही होऊ शकत, परंतु कंट्रोलमध्ये किंवा राहू शकतो. म्हणजे आपल्या नियमित औषध घेतल्याने, व्यायाम केल्याने, पथ्य पाळल्याने तो कंट्रोलमध्ये राहू शकतो, कायमचा बरा नाही होऊ शकत तो.
सर, मधुमेहाचे प्रमुख कारणे काय आहेत?
कारण लक्षण कारण हॅलो मग प्रमुख लक्षणं म्हणजे लघवीला जास्त वेळा जावं लागणं, तहान जास्त लागणं, भूक जास्त लागते तरी पण आपण खाल्लेल्या अन्नामधले शुगर लघवीत जाते, त्यामुळे वजन कमी कमी होतं आणि कमी वजन कमी झाल्याने शुगर वाढल्यामुळे दुसरे जे लक्षणं असतात कोणते इन्फेक्शन लवकर होतात. उदाहरणार्थ खोकला आला तर लवकर बरं होणार नाही, जखम झाली तर लवकर बरे होणार नाही, अशी त्याची लक्षणं असतात.
सर, मधुमेहावर नियंत्रण कशा पद्धतीने ठेवता येईल?
नियंत्रण म्हणजे प- महत्त्वाचं नियंत्रण म्हणजे आहार. त्यामुळे गोड पदार्थ म्हणजे किंवा आपण स्टार्चयुक्त किंवा मराठीत पिष्टमय पदार्थ म्हणतो, हे नाही खायचे. म्हणजे चहा घ्यायचा नाही, साखर साखरेचे पदार्थ खायचे नाही. पिष्टमय पदार्थ म्हणजे बेकरीचे पदार्थ किंवा भात, पोहे, बटाटे, मुरमुरे याला आपण पिष्टमय पदार्थ ते टाळायचे, म्हणजे नाहीच खायचे, हे महत्त्वाचं. दुसरी गोष्ट, काही ना काहीतरी व्यायाम पाहिजे. पूर्वी पहा, फार वर्षापूर्वी फक्त श्रीमंत लोकांना किंवा सुखवस्तू लोकांना आजार व्हायचा, कारण त्यांना श्रम कमी असायचे. बाकीच्या जनतेला श्रम असल्यामुळे त्यांच्यामध्ये प्रमाण कमी होतं. मग त्यांचे पण श्रम कमी झालेत आता. सगळे शेतकऱ्यांना मशिनरी आहेत, ते नांगर हाकावं लागत नाही, मोठा धरावा लागत, त्यामुळे त्यांना पण श्रम कमी झाल्यामुळे त्यांच्यामध्ये पण मधुमेहाचं प्रमाण बऱ्यापैकी दिसू लागलेलं आहे.
सर, नेमकं यामध्ये कुठला आहार घेतला पाहिजे प्रामुख्याने?
प्रामुख्याने म्हणजे आपण कडधान्य, नंतर चपाती, भाकरी, पोळी हे कोणते खाऊ शकतो. महत्त्वाचं गोड खाऊ शकत नाही. आणि पिष्टमय म्हणजे सांगितल्याप्रमाणे भात, पोहे, बटाटे, मुरमुरे, चहा. महत्त्वाचं म्हणजे चहा. लोक समज जेवण नाही पण चहा दिवसातून सात आठ कप पितात. त्यामुळे थोडी थोडी साखर करता करता पन्नास पंच्याहत्तर ग्रॅम साखर रोज जाते. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे चहा टाळणं. पिष्टमय पदार्थ म्हणजे बेकरीचे पदार्थ, नंतर बटाटे, पोहे, मुरमुरे, भात हे नाही खायचे. आणि महत्त्वाचं व्यायाम करायचा, आपण टाळू शकतो.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून नवयुवकांना काय संदेश द्याल?
हा सल्ला हा आजाराचं प्रमाण आता जर आपल्या समाजामध्ये भारतामध्ये वीस टक्के प्रमाण, म्हणजे घरोघरी आपण आता अशी परिस्थिती, घरोघरी एखाद तरी रुग्ण आपल्याला आढळून येतो. किंवा आपण दहा पाच लोक असे बसलो तरी ते हॉटेलवालेच विचारतात कोणाकोणाला बिन साखरेचा, कोणाकोणाला कमी साखर, म्हणजे इतकं ते प्रमाण वाढलेलं आहे. टाळण्यासाठी आहार हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही गोड नाही खायचं, सा चहा नाही घ्यायचा, मिठाई नाही खायचा, भात नाही खायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायाम करायचा, म्हणजे घाम गळेपर्यंत व्यायाम करायचा. हेच महत्त्वाचे दोन त्याला उपाय आहेत.
एकंदरीत हे होते डॉक्टर अशोक गांधी यांनी आता सांगितलेलं आहे, मधुमेह हा कायमचा बरा होऊ शकत नाही, परंतु त्यावर व्यवस्थित आहार घेतल्याने, व्यायाम केल्याने त्याच्यावर नियंत्रण ठेवता येईल. आणि आपल्या झुंज मराठीच्या माध्यमातून सरांनी संदेश दिलेला आहे की सर्वांनी व्यायामाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जोपर्यंत व्यायाम करणार नाही तोपर्यंत हा आहारसुद्धा नियंत्रणात येणार नाही, असंच आव्हान, असा सल्ला या ठिकाणी डॉक्टर अशोक गांधी यांनी सर्व जनतेला दिलेला आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Zunj marathi News, कडा आष्टी.